नमस्ते मित्रांनो, सचिन विलॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी आजीकडे आलेलो आहे वालचीनगरला. सकाळ सकाळ आजीनं फोन करून बोलवून घेतलं आहे. बघा गाडी लावली इथं. बघा हे मामांचं घर, मामांचं घर आहे हे.
दोन दोन पंप आणले ते.
बघा मामाची मस, आजीची पण मस आहे ती शिरड आजीची.
इतकं खायला आणून
आजीची बघा आजीची मस आहे राणे. काही बापू म्हणतोय काय शूटिंग करतोय, काय चाललंय तुझं. हे बघा आता बघा राणे बघा कशी बघते आहे का.
तुला काय घरची काळजी आहे का नाही?
बघा आता हे बघा आता आतमध्ये चालू आहे. हे बघा आजीची केळी, आजी आतमध्ये रानात आहे. बघा ही हे काय लावले, किनिकवाल लावले, मका लावली पाठीमागं. हेच ना बघा आता जाऊ आपण सरळ. बघा आजी आतमध्ये आहे. आता आजी काय म्हणते कोणास ठाऊक, आजीला काय व्हिडिओ चालू आहे का माहीत नाही आजीला. बघा थांबा आता गिनी गावाला लावले ही तुळस लावली, तुळस तुळस आली रानामध्ये. गिनी गावात आहे ही. हे काय आहे बरं, हे काय मला सांगा बरं काय आहे. आता बघा रानात गावात लावले हो, गिनी गावात आहे, गिनी गावात शिराला नाही लागतं बघा, आहे इथं आहे. बघा आता आजी काय म्हणते बघा आता थांबा. बघा आता आजी काय करते आजीच. बघा आजी सांगते काय म्हणते बघा आजी. बघा काय म्हणते.
भाजी लावली मेथीची, नातूला भाजी काढली खायला, लिकीला द्यायची या हातुरण्याला. कोथमीर लावली या, हरभरा लावलाय त्याच्यात. आता हा ही लावली मेथी लावली, शापू लावली थोडी थोडी, पण भाव नाही त्यांना भाज्यांना कसलाच. मका केली थोडी. आता ही कोथमीर आहे सगळी, भाजी आहे, हरभरा आहे. ही इकडं गिनी गावात आहे थोडं. इकडं म्हशीला खायला केलंय. इकडं इकडं ही गहू आहे, निमा गहू केलाय. आता ही कसं सकाळचं शिळप्याचं वातावरण चांगलं दिसतंय, गार हवे वातावरण. आपलं ही केलंय थोडं थोडं आपलं. आता ही ही काय ही गहू आहे इथं, ही मका आहे.
ही ही काय हरभरा आहे, ही मका आहे, गहू आहे, कोथमीर आहे. ही आता घरी जाती.
भाजी काढून भाजी काढते आता.
आता भाजी काढती या. भाजी काढून आता पुरीला देती नेऊन देती. नातूला बोलावलंय सकाळ सकाळ भाजी न्यायला. भाजी आता
मेथीला फुलं आले ती या.
मेथीला फुलं आले ती काय तिला भाव नाही. खायची आपली घरी, काय पुरींला द्यायची. आता काय त्याला भाव नाही काय नाही. आता ही भाजी घेती आणि घरी जाती. बस काय एवढी भाजी.
हं, काढ काढ.
खा कोथमीर काढती आता. कोथमीर देती पुरीला.
हं. काय नाही, आवर जरा लवकर गड्या.
आवरला का चल लवकर घरी. आता योखी भाजी घेती. बस काय एवढी भाजी.
थांब की. चल थांब, घे जरा थोडी अजून.
घेती थोडी अजून थांब. सगळ्याला पुराय पाहिजे थोडी भाजी.
हं. त्या कोथिंबीर काढते काय?
कोथमीर काढते की थोडी. कोथमीर बा ताजी आहे, दे देशी धन्याची कोथमीर आहे.
हं.
चांगली देशी धन्याची वास येतो कोथमिरीचा.
हं.
माळ आहे त्या गळ्यात आपला भाजीपाला.
हं. चला आता चल गड्या.
चल आता घरी बाबा चल, उशीर झालाय.
हं.
चल आता घरी. आता घरी जाऊन पिशवी हुडकावं लागेल. पिशवी देती बांधून पिशवी. ही केळीचं केळीचं
हम्म, केळी बघ, केळी आहे का?
हो हो हो, केळी बघ, केळी केळी. आमच्या केळीला कसली केळीचं गड लागल्या तरी. हो.
दिसत नाही की कुठे?
ती काय तो तो ती
अगे शेव गायला का ती?
घराच्या माग आहे की.
थांब थांब, दिसत नाही.
अजून मोहर यायचं या.
हम्म. हा थांब, बापू काय करतो?
दिसा नाही मला कुठं आली मी ती.
बा बापू काय करतोय? हम्म. हा, हे तर आंब्याला मोहर आला पाठीमागे.
हा, आंब्याला मोहर आलाय तो. किती आंब्याला मोहर आलाय.
तर भया उठलाय आता शेक. हम्म, घे पिशवी घे. हम्म, स्कूटी आहे काय? हम्म, चल घरात चल. मग आता मामी काय करते बघ की तू. तर काय चाललं माझ्या स्वयंपाक चालला आहे.
स्वयंपाक चाललाय मामीचा, त्याच्या चपात्या लाटती.
<laughs> हा.
चपात्या लाटती या सुटर घालून.
ओके, बयाला असते आहे का?
काय बाया आमचा फळ्यावर क- हे करतो या.
शूटिंग काढणार
शूटिंग काढू नको म्हणतो या. आता अजून पारूस तोंड आहे.
बाबले झोपल्या घेतात काय बाबा?
बबल्या झोपलाय अजून. ती लातूरला गेला होता ना लग्नाला.
हम्म. हम्म. काय देवार आहे काय?
ही देवारा आम्ही बांधलाय. स्वामीचा फोटो आहे.
हम्म.
स्वामीचं हे पांडुरंगाचा फोटो आहे, पांडुरंगाची मूर्ती आहे. आणि हे काय हो, ग्रंथ आहे, भगवद्गीता आहे. हे काय स्वामीचं पुस्तक, हे ही स्वामीचं पुस्तक आहे. असं पुस्तक आण वाच आहे का.
हम्म.
आणि असा स्वामीचा स्वामीचा फोटो आण, वाचत जा. गणबुका लावत जा सकाळचा. स्वामीला जात जा, स्वामीची गाणी लावत जा.
हम्म.
पांडुरंगाची बी गाणी लावत जा. माळ आहे आपल्या गळ्यात, तुझ्या गळ्यात हाय.
हम्म. हम्म. चल गाड्या, लय उशीर होतोय आता दहा
चल आता उशीर होतोय, आता जा, तुला बोलते आली.
हम्म.
जा.
ओके, मस्त आहे का मस्त?
हा, मस आहे, शिरडा आहे ती.
राणे ऐकते कशी? ओके आहे का?
हा, तो आमची राणी सैनी आहे, सैनी आमची.
<laughs>
सैनी न मैनी आहे या. सैनी न मैनी आमची लई चांगली आहे, दुधाची आहे त्या.
गाडी लावली तिथं. जातो मी, मला उशीर लय होतोय. जाऊ का?
हा, जा जा जा.